समजा मी जर दुबईमध्ये मरण पावलो तर काय? दुबईमध्ये मला इन्शुरन्स मिळेल का? दुबईमध्ये हॉस्पिटल मला फ्रीमध्ये मिळेल का? मी आजारी पडलो तर माझी जबाबदारी कोण घेणार? मला तिथे केअर करण्यासाठी कोण असेल? या सगळ्या प्रश्नाची उत्तरे तुम्हाला पडली ती या व्हिडिओत मिळतील. राम राम मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? मजेत असेलच हवं. तर तुमचा भाऊ रवि वरांडे घेऊन आला आहे पुन्हा एकदा नवीन एक व्हिडिओ. तर मंडळी होय, भरपूर दिवसानंतर आपण आपल्या चॅनलवरती इथून पुढे कंटिन्यू व्हिडिओ बनवू. मी वेळात वेळ काढून व्हिडिओ बनवेल, कारण मी ज्यावेळेस व्हिडिओ अपलोड करत नाही ना, तर मला जे आपले रेग्युलर सबस्क्रायबर आहेत ना, जे रेग्युलर व्ह्युअर्स आहेत, ते मला पर्सनल मेसेज करतात की यार रवी तू व्हिडिओ केला नाही किंवा व्हिडिओ बनवला नाही. तर मला वाटतं की चल, तर लोकांना जर वाटतंय की आपल्याकडून काहीतरी अपेक्षा आहे, म्हणजे आता होतं ना रे, म्हणजे आपल्याला एक सवय लागते. जसं की मला सवय आहे की नाही का आता बिग बॉस चालू आहे, तर मी डेली बेसिसवरती बिग बॉस हे बघणं म्हणजे एक आपला तो वेळ असतोय, त्या पर्टिक्युलर वेळासाठी आपण पर्टिक्युलर व्यक्तीला आपण ज्या प्रकारे वेळ देतो ना, तसंच काहीसं झालं कदाचित आपले जे सबस्क्रायबर आहेत <coughs> तर ते मला बोलले की रवी यार तू कंटिन्यू व्हिडिओ कर. तर जसं मी तुम्हाला बोललो होतो की काही प्रॉब्लेममध्ये होतो, ते आता ऑलरेडी एकदम सॉर्ट आउट झाले आपलं आणि आता आपण फ्री माइंडली व्हिडिओ करू शकतो. तर आजचा व्हिडिओ तसाच एक वेगळ्या प्रकारे आणि वेगळ्या टॉपिकला घेऊन बनवतो आहे, कारण तो टॉपिक सध्या खूप ट्रेंडिंगला आहे, खूप म्हणजे खूप. तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. तर म्हणजे विषय काय असतो माहिती आहे का, आपल्याला काही लोकांकडून एक प्रकारे अफवा या मिळालेल्या असतात. त्या अफवा कोणत्या, की एकदा दुबईमध्ये गेलं की आपण जास्त वर्ष म्हणजे नाही का आपण परत येऊ शकत नाही, इमर्जन्सीला आपण परत येऊ शकत नाही. तर ह्या सर्वांचं मी ऑलरेडी तुम्हाला आपले जे रेग्युलर सबस्क्रायबर आहेत, रेग्युलर व्ह्युअर्स आहेत, त्यांना माहिती आहे की आपण सगळं क्लिअर केलं आहे की दुबईमधून तुम्हाला जेव्हा पाहिजे इमर्जन्सीला तुम्ही इमर्जन्सी डिपेंड ऑफ ती इमर्जन्सी कोणती आहे त्या इमर्जन्सीला तुम्ही दुबईमधून इंडियामध्ये 100% येऊ शकता. हा गैरसमज भरपूर लोकांना असतो. अजूनही काय असेल तर लक्षात ठेवा की जर समजा आपल्याला इमर्जन्सी आहे तर कंपनी आपल्याला अप्रूव्ह करते, आपण दुबईमधून इंडियामध्ये इमर्जन्सी बेसिसवरती येऊ शकतो. आता एक महत्त्वाचा मुद्दा काय असतो आणि हा प्रश्न पडतो आणि हा प्रश्न पडणं साहजिक आहे, कारण आपण किती झालं ना तरी आपण एक मिडल क्लास फॅमिलीमधून आलेलो असतो. आता मी सुद्धा एक मिडल क्लास फॅमिलीमधून आलो, त्यामुळे कदाचित हा प्रश्न काही वर्षापूर्वी मलासुद्धा पडला असावा आणि पडला असेल, ज्यावेळेस मला काही माहिती नव्हतं दुबईबद्दल, किंवा जे आता बिगनर्स आहेत जे नवीन नवीन दुबईमध्ये मूव्ह होत आहेत, म्हणजे फ्युचरच्या दृष्टिकोनातून ते दुबईला येण्याचा प्रयत्न करतात आणि दुबईला येत आहेत, त्यांनासुद्धा प्रश्न पडला असेल की मी दुबईमध्ये समजा आजारी पडलो तर त्याची जबाबदारी काय, म्हणजे माझी काळजी कोण घेणार? कारण होतं कसं, इंडियामध्ये आपण समजा आहे आणि आपण जर आजारी पडलो तर आपली काळजी घेण्यासाठी आपली ताई असते, आपला भाऊ असतो, आपले वडील असतात, आपली आई असते. म्हणजे एवढे आपल्या आजूबाजूला लोक असतात ना की आपण आजारी असलेलं आपल्याला म्हणजे भासतच नाही की मी आजारी पडलो की काय. आणि जरी आपण आजारी असलो तरी आपल्याला त्याच्यावरती आजारावरती मात करण्यासाठी आपली फॅमिली सक्षम आपल्या बाजूने उभी असते. तर ह्याच्या सारखं दुबईमध्ये असतं का? तर नाही. दुबईमध्ये समजा तुम्ही आजारी पडताय ना तर आपली फॅमिली नसते, फॅमिली असू शकत नाही, कारण आपण अशा ठिकाणी आलो जिथे आपली फॅमिली नसू शकते. परंतु फॅमिली बनवणं हे आपल्या हातात असतं. आता फॉर एक्झाम्पल आपण एका रूममध्ये राहतो तर आपले जे रूममेट आहेत त्यांना एक प्रकारे फॅमिली बनवा, त्यांना भाऊ बनवा, त्यांच्याशी चांगले रिलेशन ठेवा, जेणेकरून ज्यावेळेस तुम्ही आजारी असाल किंवा ज्यावेळेस तुम्हाला एखादी इमर्जन्सी असेल त्या इमर्जन्सी केसमध्ये ते तुम्हाला मदत करतील. आणि असं होतं. आणि आता आमच्या रूममध्ये सुद्धा काही महिन्यापूर्वी अशीच एक व्यक्ती होती जी आजारी पडली होती, परंतु त्याची काळजी आम्ही घेतली, त्याच्या जेवणापासून असेल किंवा त्याला दवाखान्यात घेऊन जाण्यापर्यंत. आणि दुबईमध्ये मेडिकल इन्शुरन्स हे असतंय, इन्शुरन्समध्ये कव्हर होतं सगळं, त्यामुळे तुम्ही पैशाचं टेन्शन नका घेऊ की पैसे जातील किंवा काय, त्याचं टेन्शन नका घेऊ. तुम्ही ज्यावेळेस जॉबला लागता त्यावेळेस तुमचं इन्शुरन्स बनवलं जातं. आता हल्लीच्या एक आता मूवी रिलीज झाला होता, हल्ली म्हणण्यापेक्षा झाले भरपूर दिवस, मी सुद्धा पाहिला तो, the got life, साऊथचा होता काहीतरी. आणि त्या मूवीने अक्षरशः बोलतो ना आपण काय बोलतात त्याला, अहंकार म्हणजे सॉरी काय बोलतात त्याला, म्हणजे एकदम दहशतच करून टाकली होती. कारण तो मूवी एवढ्या लोकांनी बघितला, एवढ्या लोकांना आवडला की अक्षरशः लोकांना वाटायला लागलं की नक्की काय आहे तिकडं, म्हणजे आपण बाहेरच्या देशामध्ये जातो तिथे खरंच अशा प्रकारची कंडिशन आहे का, तिथे लोकांच्या सोबत अशा प्रकारे जुलूम केले जातात का. आता ती रिअल स्टोरी आहे, तो पार्ट वेगळा आहे, ती स्टोरी खूप वर्षापूर्वीची आहे, खूप म्हणजे खूप वर्षापूर्वीची आहे. त्यावेळेस कदाचित तसं असावं, परंतु आत्ताच्या कंडिशनला ती सिच्युएशन नाही आहे. जसं आपण त्या मूवीमध्ये पाहिलं ना ती त्यावेळेस सिच्युएशन असू शकते, परंतु आता तसं नाही आहे. आणि जरी असलं ना तरी ते माझ्या निदर्शनात नाही आलेलं, म्हणजे माझ्यासोबत किंवा माझ्या आजूबाजूला असलेले लोक आहेत किंवा माझ्या कॉन्टॅक्टमधले जे कोण आहेत त्यांच्या बाबतीत ह्या अशा प्रकारच्या गोष्टी नाही घडलेल्या. आता जसं की त्या मूवीमध्ये दाखवलं की बाबा अरे का ते बकरी वगैरे पाळणं असेल किंवा काय, तर त्या केसमध्ये आता मला नाही वाटत की आपल्या इंडियामधले कोणी त्याच्यामध्ये काम करतात, कारण इंडियामधले मोस्टली लोक वेल एज्युकेटेड असतात, तेच बाहेरच्या देशामध्ये मूव्ह करतात. आता जसं की आपण त्याच्यामध्ये बघितलं की वाळवंट्या वगैरे काय उंट पाळणं असेल किंवा बकरी, ते आधी होतं saudi arabia वगैरे ह्या साईडला ते आधी चालायचं, परंतु आत्ता ते सगळं बंद झालं आहे. आणि जरी बकरी पाळणे चालू आहे सध्या, म्हणजे नाही असं नाही, परंतु तिथे आपल्यातलं कोणी नसते. म्हणजे इंडियातले मोस्टली 100मधला 1% तिथे असेल कदाचित, परंतु बाकी बाहेरच्या देशातले असतात, आपल्या देशातला तिथे कोणी नसतो. तर अजून एक मोठा प्रश्न असतो की मी समजा दुबईमध्ये मरण पावलो तर काय, म्हणजे हा असतो एक कॉमन प्रश्न काही लोकांना पडत असावा. कारण नाही का आपल्याला वाटतं काय असतात म्हणजे हा मी माझ्या देशामध्येच, मी माझ्या मायभूमीत, मी माझ्या कर्मभूमीत, जन्मभूमीतच हे झालं पाहिजे, ते झालं पाहिजे. माणसाचं आयुष्य आहे ना ते कधीही संपू शकतं. म्हणजे असं काही नाही आहे की एक पर्टिक्युलर टाईम आहे किंवा नाही का यमराज आले आणि तुला सांगितलं ह्या तारखेला तुला घेऊन जा किंवा काय, असं नाही आहे. माणूस कुठेही मरू शकतो, म्हणजे ते त्याचा विचार करावा एवढी ती मोठी गोष्टच नाही आहे जसं लोकांना वाटतं. आणि ठीक आहे, जे जिथं तुमचं लिहिलं आहे ना वरती, हे सगळं आपल्या हातात थोडे असते, हे सगळं आधीच लिहून ठेवलं. जर त्याने लिहून ठेवलं तू दुबईमध्ये येऊशील किंवा इंडियामध्ये येऊशील, असंच असते. <laughs> आणि हा प्रश्न मला एकाने विचारला होता, तर त्याची काय काय प्रोसेस असते किंवा काय, तर त्याचीसुद्धा एक पर्टिक्युलर प्रोसेस असते. ती एका छोट्या व्हिडिओमध्ये मला सांगायला ती पॉसिबल नाही होणार, परंतु टेन्शन घ्यायचं नाही. समजा इन केस अशा केस होतात की आता मी बघितलं यूट्यूबवरती व्हिडिओ आले होते आणि बघितले सुद्धा की असे एक दोन केसेस आहेत की नाही का कॅम्पमध्ये किंवा रूममध्ये सडनली कोणतरी ऑफ झाले किंवा काय, तर त्याचीसुद्धा प्रोसेस असते. कंपनी ती फॉलो करून त्या व्यक्तीला इंडियापर्यंत किंवा कोणत्याही देशातील असेल त्याच्या घरापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी कंपनीची असते आणि कंपनी ते करते. हे काय रूल्स रेग्युलेशन असतात ते एकदम डिटेल्समध्ये सांगायचं असेल तर मी एखादा व्हिडिओ बनवेल त्यावरती. परंतु हे काही छोटे छोटे प्रश्न होते ना तुम्हाला की दुबईमध्ये ना का ते गॉट लाईफ तुम्ही मूवी बघितला त्याच्याद्वारे की खरंच तसं आहे का, तर टेन्शन नका घेऊ तुम्ही जास्त, कारण ते पहिलं व्हायचं. तुम्ही मूवीच्या स्टार्टला बघितलं असेल ना की एअरपोर्टवरतूनच त्यांना घेऊन गेले, म्हणजे सांगितलं त्यावेळेस कपिल कपिल ते सौदीला चालतं, इकडे नसतं ते. तर ते एअरपोर्टवरून घेऊन जाणं किंवा काय, जे अनपढ असतात ना, म्हणजे जे एज्युकेटेड नाहीत त्या लोकांसोबत ह्या घटना घडायच्या त्यावेळेस, कारण ते इंग्लिशचा प्रॉब्लेम असायचा किंवा त्यांना अरबी कळायची नाही. ह्या दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. ॲटलिस्ट तुम्हाला इंग्लिश तरी आलं पाहिजे किंवा अरबी आलं पाहिजे, आणि त्यांना ते त्या काळात लोकांना जमत नसावं. आणि आता जे येणारे लोक आहेत ते मोस्टली एज्युकेटेड आहेत, त्यामुळं ह्या गोष्टी आता होतच नाहीत, कारण आता एकदम चांगल्या प्रकारे डेव्हलप झाले आणि एकदम बोलतो ना आपण त्याला स्ट्रिक्ट आहे, रूल्स रेग्युलेशन एकदम स्ट्रिक्ट आहेत. आणि काही ठिकाणी एजंटद्वारे फ्रॉड होऊन काही लोक फसतात, ते फसले तरी त्यांनी बाहेर निघायला पाहिजे अशा गोष्टीतून, कारण ह्या चुकीच्या गोष्टी. आणि आत्ता एकदम लॉ वगैरे एकदम स्ट्रॉंग बनला आहे, त्यामुळे त्याचा विषयच येत नाही सध्या तरी दुबईमध्ये. तर तुम्हाला हेच मला एवढं सांगायचं होतं, कारण तुम्हाला गैरसमज असतात की मी जाऊ की नको आणि गेलो तर माझ्यासोबत असं झालं तर काय. कारण भरपूर लोकांनी तो the got life movie बघितला, मी सुद्धा पाहिला, मला सुद्धा खूप आवडला. रिअल स्टोरी आहे आणि चांगली स्टोरी आहे आणि भारी वाटलं बघायला. म्हणजे त्याच्यामध्ये जे ॲक्टिंग वगैरे केले तर लाजवाब ॲक्टिंग आहे. तर हा फक्त आपण एक मूवीचा पार्ट म्हणूनच घेऊया आपल्या आयुष्यामध्ये, असं मला तरी वाटतं. कारण रिअल स्टोरी जरी असली तरी ती त्या काळातली रिअल स्टोरी होती, आताच्या काळामध्ये ती रिअल स्टोरी होऊ शकत नाही आणि ती इम्पॉसिबल आहे. त्यामुळे आपण तो फक्त मूवीचा पार्ट म्हणून त्याचा लक्षात ठेवू आणि आपण पुढे चालत जाऊ. आणि ज्यांना यायचे आहे त्यांनी तुम्ही एजंट थ्रू या किंवा डायरेक्ट एम्प्लॉयमेंट विजावरती या. तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे तुमच्याकडे ऑप्शन्स वेगवेगळ्या प्रकारचे वे ओपन होतील जर तुम्ही एज्युकेटेड असाल तर. हेच मला एवढं तुम्हाला सांगायचं होतं, कारण गैरसमज दूर करणे आपलं काम आहे आणि ते भरपूर दिवसानंतर करतोय. इथून पुढे रेग्युलर आपण तुम्हाला नवीन नवीन माहिती घेऊन येऊ. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटू अशा एका निवृत्तीवर. Tata, bye, see you.